कॉल पे बोल.
हा, खराडी बायपास पे. हे पण आमचे फॅन आहेत.
आमचे अजय भाऊ आहे.
<laughs> अजय भाऊ येते आपले.
अमित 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 भाऊ, सॉरी सॉरी.
हो, सॉरी, अमित भाऊ. हा, पार्ट वन, पार्ट टू दोन्ही बघितले.
Part one part two दोन्ही बघितले का?
हा, दोन्ही एन्जॉय मध्ये गाडी. ते काय वाडेकर का काय ते
वाडेकर करून टाकलं बाबा आपण.
लय म्हटलं.
हां हां
आदित्य नाही का, मग घरच्याला बी सांगितलं, नवीन आहे ब्लॉगर.
हां हम्म.
जाऊ द्या त्याच्या, म्हणजे तो बी आता सुरुवात केली नवीन.
खूप भारी माणूस आहे आपला sir.
ते आता one point five K, six K.
देव करून कधी आपली पण यायला पाहिजे बाबा मर्सडीज.
मग ते निवांत ना, बाकी काय हालचाल?
विचार सगळ्यांना कशी आहे? निवांतपणे आहे सगळ्यांना. Good morning bye. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आम्ही उठलो आहे, फ्रेश झालो आहे मी. ताई फ्रेश होती आहे. ताई आता स्वयंपाक झाला आहे तिचा, भांडे घासत आहे ती. आता मी जेवण करतो. रात्रीचंच बेसन होतं, भात होतं, तेच मी नाश्त्याला करतो. नाश्ता करून घेतो आणि ऑफिसला पण जायचं आहे. सकाळी उठा, ऑफिसला जा, कंटाळला माणूस. <laughs> सध्या आता हेच रुटीन चालू आहे. नाश्ता करतो मी. हे आमचा वेळ झाला आहे. सो आता आम्ही निघतो ऑफिससाठी. रेडी झालो आहे. नाश्ता केला, ताई आंघोळीला गेली होती, ताईनं पण नाश्ता केला, ती पण रेडी झाली आहे. सो निघतो. फॉर्मल घातला मी आज ऑफिससाठी. एक तर फॉर्मल पाहिजेच एक तर. माझ्याकडं स्टार्टिंगला फॉर्मल नव्हते, पप्पांना आणले होते माझ्यासाठी फॉर्मल. फॉर्मल घातले मी. चला गाईस, निघतो ऑफिससाठी मी. बाय. हे गाईस, ऑफिसला पोचलो आहे मी. आज टायमावर पोचलो आहे. आज परफेक्ट नाईन थर्टीला आलो आहे ऑफिसला मी. सो आता मी ऑफिसला जातो. गणेश पण आलाय, चल ना. गणेश पण आलाय. गणेश म्हणजे माझा मित्र, तर आम्ही ट्रेनिंगला सोबत होतो स्टार्टिंगला, तो वाला मित्र आहे माझा. सो आता जातो आम्ही ऑफिस करतो. काय बाबा, गुड मॉर्निंग भाई. काय बोलतो?
कडक वाय.
गुड मॉर्निंग भाई. आज टायमावर आलो मी.
मी पण
तू पण टायमावर आला.
आपल्या माहिती पावणे दहा.
चला काय, आता भेटतो तुम्हाला टी ब्रेकमध्ये आम्ही साडे अकरा वाजता. टी ब्रेक झाला आहे. सो टी ब्रेकसाठी मी पोहा खासाठी चाललो आहे, जात आहे बाहेर मी. बघा भाऊ, आपला भाऊ भेटला आहे खूप दिवसानंतर.
कसे आहात सगळे?
कसे आहात सगळे? विचार सगळ्यांना कसे आहे?
निवा निवांत ना, बाकी काय हालचाल?
निवांतपणे आहे सगळ्यांना.
नाश्ता केला तू कर. आपलं हे आपलं काय म्हणताय आर्मी.
भाऊ परत एटीपीएल मध्ये आला आहे कामाला, इकडून तिकडं, तिकडून इकडं, बट परत इथंच आलाय कामाला.
आज आके उधर ही आया भाई मैं.
जॉईनिंग झाली का?
नाही ना, ते माझं एफ एन एसचं हे राहिलं आहे, ईमेल राहिलं आहे.
अच्छा अच्छा.
पण एफकोन गेल्यावरती असं वाटतं की अं, हे येत नाही, मेल येत नाही म्हणून तरी आमच्या पी एल सोबत बोलणार आहे.
चल अण्णा, अं, दो हाफ प्लेट देना.
नाही. हाँ.
हाँ, हाफ मंगा रहा है भाई.
ये हाफ लवकर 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 लवकर.
लव, लवकर लवकर घ्या.
मैं
क्या बोल रहा था?
मेरे को कॉल आया नहीं क्या?
हाँ, उस पे कॉल पे बोल.
हाँ, खराडी बाईपास पर आए थे करके बोले मेरे को. बोला ठीक है, कोई बात नहीं. हे पण आमचे फॅन आहेत, हे पण आमचे फॅन आहेत.
आमचे अजय भाऊ आहे.
<laughs> अजय भाऊ येते आपले.
अमित अमित
<laughs> अमित भाऊ, सॉरी सॉरी.
हो, सॉरी अमित भाऊ. आता आधी चालत आहे काही चालायचं कसं ते पण शिकून घ्या.
हे बघा आमचा कॅम्पस किती मोठा आहे.
<laughs>
टी ब्रेकला भेटशील ना? सॉरी, टी ब्रेकला लंच ब्रेकला भेटतो ना.
लंच ब्रेकला आहे ना भाऊ, मी लंच ब्रेकपर्यंत आहे तेच, डोंट वरी.
आता लंच ब्रेकला भेटतो तुम्हाला.
हो.
जातो बघा. आज ना मंडे, मंडे मंडे नाही ना,
ट्युजडे रे.
ट्युजडे आहे ना?
ऐकत नाही म्हणा. पुढं बघ, गाडी येते.
हाय हाय, I card आहे माझ्याकडं.
माझ्याकडे तर आहे, माझं सगळं सबमिट करून घेतलंय.
भाऊन परत परत बघितली का?
हा,
कसं वाटलं?
पार्ट वन पार्ट टू दोन्ही बघितले.
पार्ट वन पार्ट टू दोन्ही बघितलं का?
हा, दोन्ही एन्जॉय मध्ये गाडीमध्ये. हा,
फुल म्हणजे फुल एन्जॉय केला.
इथं गेला होता काय ते दिवेआगरला?
कुठं? दिवेआगरला गेलो होतो.
मी पण जाऊन आलो.
हो का?
हा, त्याच्यामुळे
मग भेटले का नाही?
काय नाही, नाही भेटलं.
<laughs> मी अं, खूप टाइम झाला रे आलोय तिथून.
हो का?
हा, दिवेआगरला मी आमची फॅमिली बर्थडेला तिथंच जाते ना.
इथं आमचा छोटू भाई बसला इथं, छोटू
कुमार कुमार
कुमार भाई, छोटू भाई, छोटू भाई येतो आपला.
कुमार आहे कुमार.
वा,
आपला आदित्य इथं चालतोय.
मस्त एन्जॉय आहे ना.
मस्त एन्जॉय केला बाबा.
फुल एन्जॉय केला.
मला तर मेन कामासाठी जायचं होतं माझ्या ब्लॉगसाठी जायचं होतं.
हा, ब्लॉगसाठी सांगितलं की ते काय वाडेकर का काय ते.
ते ते वाडेकर करून टाकलं बाबा आम्हाला.
लय एन्जॉय हा, मस्त मजा मजा.
लय एन्जॉय केला आम्ही, लय लय.
मी बघितलं दोन्ही पार्ट.
हाच टाइम असतो एन्जॉय करायचा.
आता काय म्हटलं, कामाला लागलो, दाखवायचं एक आठवण म्हणून राहते का बा, खरंच कामाला होतो तर गेलो होतो म्हणून.
नाही, तिकडे जायचं होतं की मग जंजिरा तुला दिसला त्याच्यामध्ये.
मी नव्हतोच, <laughs> मी नव्हतोच.
हा नव्हता, हा थोडा बरं, नाही तर हा सोबतच असते माझ्या.
हां,
हा, तेच तर म्हटलं सोबती नाही
काय नाही, टेन्शन नका घेऊ, आमचे व्हिडिओ येत राहतील.
चला,
काय विषय.
तुमचा सपोर्ट असला हवा फक्त.
अरे आपला भाऊ पहिल्या दिवसापासून त्याला जेव्हापासून सांगितलं तेव्हापासून आपण
खूप सपोर्ट करते आपल्याला बाबा आपली खरंच.
Thank you so much.
दोन तीन मी सबस्क्रायबर असं म्हटलं की माझा म्हणजे एक्झॅक्टली फ्रेंडच आहे म्हटलं आदित्य नाही का.
हां हां
मग घरच्याला बी सांगितलं नवीन आहे ब्लॉगर, जाऊ द्या त्याच्या म्हणजे तो बी आता सुरुवात केली नवीन.
हां हम्म.
खूप भारी माणूस आहे आपला
ते आता one point five K six
अरे आपल्याकडून जे झालं ना पाहिजे. चला.
आणि मित्रांनो बघा, तिथे गाड्या बघा, बी एम डब्ल्यू आहे, मर्सडीज आहे.
Mercedes आहे.
देव करून कधी आपली पण यायला पाहिजे बाबा मर्सडीज.
मग ते रील पण इन आम सॉरी.
ए सुन ना, बैग उधर रखना फिर.
चला भाई, भूक लगी आहे, जेवण करायला जायचं आहे.
अल्ट्रस
चल चलो भाई, लंच ब्रेक झालाय, जेवायचं आता.
साडे दहा ये फक्त. हा का?
मटकी
या गाईस, खा खा ना एवढा.
आपण नाही धुएंगे तो कोण धुएंगे?
पर तो इधर इधर ही ये करता क्या, ये बेसिंग वाले पानी से?
तर गाईज, धीरजचं आणि माझं जेवण झालं आहे.
Second floor.
Second. So आता आम्ही जात आहे कामाला.
मी आता घरी चाललो आहे आणि ऑफिसला जाणार आहे.
मी का मी माझं काम करतो, हा घरी जाणार आहे. लवकर जॉईन कर भाऊ.
मी लवकरात लवकर जॉईन करतोय.
ठीक आहे.
It's my office.
आता मी मी आता ऑफिस सुटल्यानंतर तुम्हाला भेटतो. ते गाईज, ऑफिस झालंय माझ्या, साडेसात वाजले आहे. सो झालं ऑफिस गाईज. खरं मंथ एंडला ना एवढी कामं असते ना, खूप जास्त कामं. ते सिस्टमला बघून बघून पूर्ण डोळे पूर्ण डोळ्याला त्रास होते असा, थप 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 लपचिप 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 होते पूर्ण, खूप त्रास होते डोळ्याला. तर मित्रांनो, मी जातो आता, पार्किंगला आलो आहे लिफ्टनं. सो मी जातो घरी. वहिनी ते वेट करते बाहेर. सो जातो मी घरी. हे गाईस, तुम्हाला काहीतरी दाखवतो बघा. हे बघा, आमच्या घराचं लहान लेकरू मोटू पतलू बघत आहे. ओ मोटू पतलू,
हम्म.
हे पतलू तर आंघोळ करते ते. हे मोटू.
शॅम्पू न ते पण.
हम्म. काही जेवणामध्ये व्हेज पुलाव बनवला आहे ताईनं आणि पापड बनवले आहे. सो मी जेवण करतो. मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होता. सो मी आत्ताच माझ्या अनन्याताई आणि अजय सरसोबत बोलणं झालं. खूप बोललो, खूप हसलो आम्ही त्यांना बोलून. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. आणि अजून एक गोष्ट, माझा रिझल्ट लागला आहे गाईस. आता काय सांगू तुम्हाला रिझल्टचं, जाऊ द्या. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. Bye guys, good night.